सर, माझं नाव स्मिता शशिकांत सावकारे, मी कल्याण ठाणे येथून आहे. मी सध्या न्यू रिलॅक्स HP gas एजन्सीमध्ये ॲज अ मॅनेजर म्हणून जॉब करते सर.
क्या बात है. वर्किंग मध्ये असणारी वुमन सुद्धा स्वतःसाठी एक तास काढते, आपल्या कुटुंबाचं बघत बघत आपला जॉब आणि करिअर करता करता मॅम आपण स्मिता मॅम हे सगळं करत आहात. मॅडम, कधीपासून आपण या फॅमिलीला जॉईन झालेला आहात?
सर, मी 4 महिने झाले फॅमिलीला जॉईन आहे, पण मध्ये माझे सासरे वगैरे एक्सपायर झाले, त्यामुळे माझा गॅप पडला. आता कंटिन्यू महिना झाले मी जॉईन आहे या फॅमिली.
हो, असतं असतं मॅडम, नक्कीच. आपण 4 महिन्यांपासून त्यामधला एक महिना आपला गॅप पडलेला आहे. मॅडम, काय कारण होतं म्हणून आपण या फॅमिलीमध्ये, काय आरोग्याचे चॅलेंजेस घेऊन आपण या फॅमिलीमध्ये?
हो सर. वेट लॉस साठी जॉईन झालेली सर मी फॅमिलीमध्ये आपल्या.
म्हणजे वजन कमी करायचं होतं. मॅडम, कॉलवर येण्यापूर्वी किती वजन होतं आपलं?
वजन कमी करण्यासाठी सर. तर कॉलवर येण्यापूर्वी माझे 83 किलो वजन होतं.
हो, आणि आपली उंची किती आहे मॅडम?
तर माझी उंची 5 फूट 4 इंच आहे.
अच्छा, म्हणजे किती किलो वजन कमी करायचं आहे आपल्याला?
69 करायचं सर, 69.
ओ, 69 करायचं आहे. अगदी बरोबर आहे मॅडम. मॅडम, आपले ग्रेट कोच कोण आहेत?
हो.
कोणामुळे आपण या फॅमिलीपर्यंत पोहोचलात?
Sheetal madam, Santosh sir, Surekha ma'am हे माझे ग्रेट कोच आहेत सर.
छान छान छान. चांगली टीम मिळालेली आहे कोचेसची आपल्याला. नक्की मॅडम, या 4 महिन्यामध्ये काय बदल जाणवत आहेत आपल्याला?
हो. तर मी आता एक महिना झाले कंटिन्यू वर्कआउट करते, तर वजन कमी झालंय सर माझं 80 किलो.
हो, 80 किलो, 89 वरून आता आपण 80 वरती आहात.
3 किलो वजन कमी झालं एका महिन्यात.
89 पासून 80 वरती आलेला आहात.
80, 89 नाही सर, 83 होतं.
83.
3 किलो वजन कमी झालं एका महिन्यात.
एक महिन्यामध्ये 3 किलोचा आपण फॅट लॉस केलेला आहे.
हा.
आणि कसं वाटतंय मॅडम आपल्याला वर्कआउट?
हो सर. एकदम मनाला प्रसन्न वाटतं सर.
Yes yes. काय स्टॅमिना बूस्ट झालाय, मूड इम्प्रूव्ह झालाय, काय वाटतं आपल्याला?
फ्रेश वाटतो सर एकदम.
येस, छान छान मॅडम, बहुत बढिया बहुत बढिया. आणि
स्टॅमिना पण वाढला सर. पहिले मला वर्कआउट करताना दम लागायचा, आता थोडा कमी आहे, भरपूर कमी आहे, दम लागतो सर.
नाही, छान वर्कआउट केला तर आपण मॅडम, कारण इतका 3 ते 4 महिन्यामध्ये आपल्यामध्ये खूप छान चेंजेस.
नवीन फर्स्ट टाइम.
येस, क्या बात आहे.
हा.
एक वर्किंग वुमन घरामधून 8 तास बाहेर आणि प्रवासाचे 1-1 तास असे 10 तास घराच्या बाहेर असणारी स्त्री दिवसभरामध्ये बाहेरचा जॉब, करिअर सांभाळून आणि घरी येऊन घर करताना, घर सांभाळताना स्वतःसाठी 1 तास देते. खूप अभिमानाची गोष्ट आहे मॅडम. आपणाकडून बरंच काही शिकण्यासारखं आहे. खूप छान. आपण बघितलं आपल्या घरातली तारांबळ, धावपळ, मुलं स्कूलला जाणार आणि या तयारीमध्ये आपण गाईड करत होतात.
हा सर.
खूप मोठं आरोग्य देण्याचं काम करत आहात मॅडम आपण. मॅडम, नवीन पार्टिसिपेंट आहेत त्यांना आपण काय संदेश द्याल?
सर्वांनी वर्कआउट करायचं आणि वर्कआउट सोबतच सकस संतुलित आहार पण कंपल्सरी घ्यायचा आहे. 20% वर्कआउट काम करतो तर 80% सकस संतुलित आहार आपलं काम करतो वजन कमी करण्यासाठी.
अगदी खरं आहे मॅडम. नक्कीच आहे आपल्याला वजन कमी करण्यासाठी असू द्या,
इतर काही हेल्थ चॅलेंजेस वगैरे असतील तर.
बीपी असू द्या, शुगर असू द्या किंवा थायरॉइड असू द्या, महिलांचे सुद्धा महिन्याचे प्रॉब्लेम्स असू द्या, पीसीओडीचे असे इश्यूज असू देत.
हो सर, पीसीओडीचा त्रास वगैरे काही हेल्थ चॅलेंजेस असतील ते याने दूर होतो सर.
नक्की असं अगदी भरपूर सारे आपल्याला सकस संतुलित आहार हा लागतोच लागतो आणि तो घेतल्याशिवाय आपल्यामध्ये चेंजेस दिसणार नाहीत मॅडम. मॅडम, आपल्या किचनमध्ये काय बदल झालाय हो? आम्हाला ऐकायला आवडेल.
किचन मध्ये सर मी कंपल्सरी 3-4 टाइम मला चहाची तलप यायची. ऑफिसला पण 3-4 टाइम चहा वगैरे कंपल्सरी व्हायचा. पण आता माझ्या किचन मध्ये अजिबात
हो, क्या बात है! म्हणजे नक्की चहा बंद झाला.
चहा नाही, बाकी अजून वगैरे बाकीचं पण नाही, बंद, पूर्णपणे बंद झालाय.
चहा चहा म्हणजे साखर, साखर म्हणजे पूर्णपणे विष. कारण चहामध्ये भरपूर कॅफेनचं प्रमाण असतं आणि मग आपण जे अफ्रेश घेतो त्यामध्ये इतकं कॅफेन नसतं आणि ते शरीराला आपल्या नक्की फायदेशीर असतं.
हो हो,
आणि चहा, येस, अगदी खूप छान, खूप छान.
एकदम बॉडी रिफ्रेश सर.
कसं चाललंय एकंदरीत? छान वाटतं आहे मॅडम आपल्याला.
हा.
आपण आरोग्य देण्याचं काम करत आहात का इतरांना? जसं आपण आरोग्य मिळवलं तसं इतरांना देण्याचं काय काम करत आहात का?
हो सर, मी नाही सर, मी अजूनपर्यंत तर कोणाला म्हणजे माझ्या स्वतःमध्ये पहिले बदल घडवायचा, मग दुसऱ्यांना आरोग्य द्यायचं, हे ठरवलंय सर.
Good, good, good. नक्की जेव्हा आपण अगदी एखादा कोच असतो तो स्वतःमध्ये ट्रान्सफॉर्मेशन घडवतो आणि मग आपल्याला इतरांना आपली ओळख ऑटोमॅटिकली होऊन जाते मॅडम.
हा. हो.
नक्की छान वाटलं.
आणि यमुनाबाई गवाळे जे सर तुम्ही परवा इंट्रोडक्शन घेतलं ना, ती माझी आई आहे, माझी मम्मी आहे.
ओ, सांगितलं, माझी स्मिता मुलगी आहे, मुंबईला असते.
हा, ते हा.
तिच्यामध्ये आपल्या आईमध्ये मॅडम नक्की आदर्श घेण्यासारखा, ती आई आपल्या सर्वांची आई आहे असं वाटत होतं त्या दिवशी, कारण त्यांच्याकडे बघताना इतकं छान वाटत होतं.
हो सर.
आणि वय वर्ष 56 या वयामध्ये आपली आई
हा.
नक्कीच खूप छान आहे. मायलेकी आपण वर्कआउट करत आहात आणि आरोग्य देण्याचं काम करत आहात आपल्या कुटुंबापर्यंत सगळ्यांनी. छान वाटतंय मॅडम. आणि आपली आई सुद्धा खूप छान वर्कआउट करत आहेत.
हो. Thank you sir.
जी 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 नक्की असं जोडून राहा आणि आपल्याला चांगलं हेल्दी आरोग्य लाभू द्या आणि आपल्या आयुष्यामध्ये भरपूर असं आरोग्य आणि समृद्धदायी सगळं जीवन आपल्याला लाभो अशी अपेक्षा करतो.
हो. हो.
आणि वेळेअभावी मी आपला आता रजा घेतो मॅडम.
हो.
धन्यवाद. खूप छान वाटलं मॅडम. Thank you.
हो हो. Thank you sir.
Ji ji. Yes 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 yes.
Thank you sir.